केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज 20 ऑगस्ट रोजी घटना दुरुस्तीचे विधेयक लोकसभेत सादर केलं. हे विधेयक मांडताना sansad bhawan आत विरोधकांनी प्रचंड गदारोळ केला. यावेळी अमित शाह हे लोकसभेत विधेयक सादर करत असताना विरोधकांनी या विधेयकाच्या प्रती फाडून अमित शाह यांच्या दिशेने भिरकावल्या. त्यावेळी अमित शाह हे आक्रमक झाल्याचं दिसून आलं. नेमकं हे विधेयक कोणतं होतं आणि कशासाठी होतं तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गंभीर गुन्हेगारी प्रकरणात अटक झाले तर पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री किंवा इतर मंत्री यांना पदावरून काढून टाकण्यासाठी केंद्र सरकार कायदा करणार आहे. होय, खरं तर आपण नेहमीच म्हणतो की सामान्य जनतेकडून जर चूक झाली तर त्यावर शिक्षा असते, पण मंत्र्यांकडून, नेत्यांकडून किंवा मुख्यमंत्री तसेच पंतप्रधान असतील यांच्याकडनं जर एखादी चूक झाली, त्यांच्याकडून जर एखादा नियमभंग झाला तर त्यांच्यावर काय कारवाई होते का, हे आपल्याला बघायला मिळतच नाही. आणि त्याच्यामुळेच त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी एक नवीन कायदा आता अंमलात येणार आहे. या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज लोकसभेत 3 विधेयकं सादर केली आहेत. तिन्ही विधेयकांविरुद्ध लोकसभेत प्रचंड गोंधळ माजला होता. खासदारांनी तिन्ही विधेयकांच्या प्रती फाडून थेट अमित शाह यांच्या अंगावर फेकल्या. त्यामुळे आणखी गदारोळ वाढला. loksabha सभापती ओम बिर्ला यांनी संसदेचं काम त्यावेळी स्थगित केलं. त्यानंतर पुन्हा एकदा लोकसभेमध्ये गोंधळ झाल्याचं चित्र होतं. विरोधकांनी तिन्ही विधेयक मागे घेण्याची मागणी केली. तसेच काँग्रेस आणि AIMIM चे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनीही विरोध केला. समाजवादी पक्षाने विधेयकांना न्यायविरोधी, संविधान विरोधी म्हटलंय. यावर अमित शाह यांनी ही विधेयके संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याची मागणी केली आहे. या विधेयकांमध्ये अशी तरतूद केली आहे की जर पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा मंत्री अशांवर जर गंभीर गुन्ह्यांमध्ये जर त्यांना अटक झाली की ज्यामुळे किमान 5 वर्षांचा तुरुंगवास होऊ शकतो आणि त्यांना सलग 30 दिवस कोठडीत ठेवलं गेलं तर 31व्या दिवशी त्यांना पदावरून काढून टाकलं जाईल अशी यामध्ये तरतूद करण्यात आली आहे. ही विधेयकं आहेत केंद्रशासित प्रदेश सरकार विधेयक 2025, 130वी घटना दुरुस्त विधेयक 2025 आणि जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना विधेयक 2025 ही 3 विधेयकं संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यासाठी अमित शाह यांनी लोकसभेमध्ये प्रस्ताव सुद्धा मांडलाय. पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री तसेच इतर मंत्र्यांबाबत हा कायदा आता अस्तित्वात येत असला तरी सुद्धा अरविंद केजरीवाल हे पदावर असताना अटक झालेले पहिले मुख्यमंत्री आहेत. दिल्लीचे मुख्यमंत्री अशी भूमिका पार पाडलेले अरविंद केजरीवाल यांनी 6 महिने कोठडी आणि तुरुंगात राहिल्यानंतर आपल्या पदाचा राजीनामा दिला नाही. आणि तामिळनाडूचे मंत्री व्ही सेंथिल बालाजी यांनी 241 दिवस कोठडी आणि तुरुंगात राहिल्यानंतर राजीनामा दिला नाही.
केजरीवाल हे पदावर असताना अटक झालेले यामुळे पहिले मुख्यमंत्री ठरले. आता तिन्ही विधेयकांबद्दल जर जाणून घ्यायचं तर काय, तर पहिला म्हणजे केंद्रशासित प्रदेश सरकार विधेयक 2025. केंद्र सरकारच्या मते सध्या केंद्रशासित प्रदेशांमध्ये केंद्रशासित प्रदेश कायदा 1963 अंतर्गत गंभीर गुन्हेगारी आरोपांमुळे अटक केलेल्या आणि ताब्यात घेतलेल्या मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांना काढून टाकण्याची तरतूद नाहीये. म्हणून अशा प्रकरणांमध्ये मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांना काढून टाकण्यासाठी कायदेशीर चौकट तयार करण्यासाठी केंद्रशासित प्रदेश कायदा 1963च्या कलम 45 मध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. त्यानंतर दुसरा म्हणजे 130वे संविधान दुरुस्ती विधेयक 2025. याला केंद्राने या विधेयकाबद्दल असं म्हटलंय की गंभीर गुन्हेगारी आरोपांमुळे अटक केलेल्या आणि ताब्यात घेतलेल्या मंत्र्याला काढून टाकण्याची संविधानात कोणतीही तरतूद नाही. म्हणून अशा प्रकरणांमध्ये पंतप्रधान किंवा केंद्रीय मंत्रिमंडळातील कोणत्याही मंत्र्यांना आणि राज्यांच्या किंवा राष्ट्रीय राजधानी प्रदेशाच्या मंत्रिमंडळातील कोणत्याही मंत्र्यांना किंवा मुख्यमंत्री किंवा कोणत्याही मंत्र्यांना काढून टाकण्यासाठी कायदेशीर चौकट तयार करण्यासाठी संविधानाच्या कलम 75, 164 आणि 339 AA मध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. जम्मू आणि काश्मीर पुनर्गठन विधेयक 2025 या विधेयकाबद्दल बोलायचं झालं तर या कायद्याच्या जम्मू आणि काश्मीर पुनर्गठन कायद्याच्या 2019च्या अंतर्गत गंभीर गुन्हेगारी आरोपांमुळे अटक केलेल्या आणि ताब्यात घेतलेल्या मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांना काढून टाकण्याची कोणतीही तरतूद केलेली नाही. जम्मू आणि काश्मीर पुनर्गठन कायदा 2019च्या कलम 54 मध्ये सुधारणा केल्यानंतर गंभीर गुन्हेगारी प्रकरणात अटक केलेल्या आणि ताब्यात घेतलेल्या मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांना 30 दिवसांच्या आत काढून टाकण्याची तरतूद आता असणार आहे. यासोबतच या विधेयकांची चर्चा झाली आणि त्यात एक महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे ऑनलाईन गेमिंग संदर्भातला. खरं तर ऑनलाईन गेमिंगची अनेक प्रकरणं आता समोर येत आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी गुन्हेगारीमध्ये वाढ सुद्धा झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर याबाबतच आज चर्चा करण्यात आली आहे की ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालणारे विधेयक देखील यावेळी सादर करण्यात आले. केंद्र सरकार यांनी लोकसभेमध्ये ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालणारे विधेयक सादर केलंय की मंगळवारी मंत्रिमंडळाने ऑनलाईन गेमिंग विधेयकाला मान्यता दिली आहे आणि यामध्ये ऑनलाईन पैसे गेमिंग, जाहिराती, खेळांना प्रोत्साहन देणाऱ्या व्यक्तीला दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. 3 वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा 1 कोटी रुपयांपर्यंत दंड किंवा दोन्हीही होऊ शकतात. गृहमंत्री अमित शाह यांनी ही विधेयक सादर केली आहेत. आणि अजून या प्रकरणाबाबत बोलायचं झालं तर केंद्र सरकारचा असा विश्वास आहे की ही तीन विधेयके लोकशाही आणि सुशासनाची विश्वासार्हता मजबूत करतील. आतापर्यंत संविधानानुसार केवळ दोषी ठरलेल्या लोकप्रतिनिधींनाच पदावरून काढून टाकता येतं. विद्यमान कायद्यांमध्ये संविधानिक पदांवर असलेल्या नेत्यांना काढून टाकण्याची स्पष्ट तरतूद नाहीये. याबाबत कायदेशीर आणि राजकीय वाद सुद्धा आहेत. दिल्लीचे तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मद्य धोरण प्रकरणात ईडीने अटक केल्यानंतरही ते पदावर होते. त्यांनी जामीन केल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला होता. सेंथिल बालाजी 241 दिवस तुरुंगात होते, जे तमिळनाडूचे मंत्री आहेत. तमिळनाडूचे मंत्री असलेले सेंथिल बालाजी हे 241 दिवस तुरुंगात असताना ते मंत्री होते. मेट्रोपॉलिटन ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन म्हणजेच MTC मध्ये नोकरीसाठी पैसे देण्याच्या घोटाळ्याच्या आरोपाखाली मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात जून 2023 मध्ये अंमलबजावणी संचालनालयाने म्हणजेच ईडीने बालाजी यांना अटक केली होती. त्यानंतरही ते 13 फेब्रुवारी 2024 पर्यंत पदावर रुजू होते. त्यांच्या अटकेपूर्वी ते वीज उत्पादन शुल्क आणि दारूबंदी विभाग याची जबाबदारी सांभाळत होते. अटकेनंतर मुख्यमंत्री MK Stalin यांनी त्यांना खाते नसलेले मंत्री म्हणून ठेवलं आणि त्यांचे विभाग इतर सहकाऱ्यांना सोपवले होते. तर सध्या लोकसभेमध्ये अमित शाह यांनी 3 विधेयकं सादर केलेली आहेत आणि ती महत्त्वपूर्ण असल्याचं सुद्धा म्हटलं जातंय. पण तरी सुद्धा विरोधकांकडून विरोध का करण्यात येतोय याबद्दलचं तुमचं मत काय आहे? यासोबतच अमित शाह हे जेव्हा विधेयक सादर करत होते त्याबद्दलची माहिती देत होते त्यावेळी विरोधकांकडून त्या विधेयकाच्या प्रती फाडून त्यांच्यावर भिरकावण्यात आल्यात. ही गोष्ट कितपत योग्य आहे याबाबतचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अजून या कायद्यांमध्ये कोणती सुधारणा होण्याची गरज आहे का, किंवा जे कायदे आहेत ते तसेच असले पाहिजेत, याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.